तर बदलापूरमध्ये काही महिन्यांपूर्वी फॅशन शो ऑर्गनाईज करण्यात आला होता. जर आपण हे तीन चेहरे बघितले तर आपल्या सर्वांसाठी ओळखीचे आहेत आणि पुन्हा एकदा बदलापूरकरांसाठी फॅशन शो सारख्याच एक नवीन शो तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत आहे. स्मित फाउंडेशन आयोजित रनवे आता बदलापूरमध्ये होणार आहे. तर नेमका रनवे काय आहे, कधी होणार आहे आणि कसे बेनिफिट तुम्हा सर्वांना मिळणार आहे त्याची माहिती आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत शीतल मॅम, पूनम मॅम आणि भक्ती मॅम, ज्यांना आपण पहिल्यांदाच बदलापूरमध्ये फॅशन शोच्या माध्यमातून बघितलं होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद फॅशन शोला मिळाला होता. अर्थातच आता रनवे होणार आहे. रनवे नेमका काय आहे, सत्तावीस एप्रिलला हा रनवे होणार आहे. त्याचे बेनिफिट भरपूर काही बेनिफिट आहेत आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपये एंट्री फीस असणार आहे. आता नेमके काय बेनिफिट आहे ते आपण शीतल मॅम तर्फे जाणून घेऊया. नमस्कार मॅम, कशी माहिती द्याल दर्शकांना?
नमस्कार. आपला फॅशन शो पहिले झाला होता, पण आता हा रनवे फर्स्ट टाइम आपण बदलापूरमध्ये करत आहोत. रनवे हा फॅशन शोचाच एक पार्ट आहे, पण थोडा डिफरंट आहे. त्याच्यावरती जास्त ड्रेस कॉस्ट्युमवरती फोकस केला जातो. तर आपलं शरयू क्रिएशन एक ब्रँड आहे, त्याचा आपण तिथे लाईव्ह शो करणार आहोत आणि बाकीचे आपले जे पण त्याचे बेनिफिट्स आहेत ते माझे फ्रेंड्स तुम्हाला डिटेल्स देईल.
नक्कीच, तर बेनिफिट आपल्या समोर पण आहे. तर मॅम, जसं की मॅडमने सांगितलं की शरयू क्रिएशन एक ब्रँड आहे आणि जर तुम्हाला माहिती असेल तर शरयू क्रिएशनचे जे आउटफिट्स असतात सेलिब्रिटी वगैरे ते सुद्धा वेअर करतात, त्यांच्याकडे सुद्धा ते जातात. तर काय बोलाल, कसे कसे बेनिफिट देण्यात येईल?
हॅलो, तर आपला जो रनवे आहे त्याची कॉस्ट आहे फक्त सिक्स नाईन्टी नाईन. यामध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत सुंदर युनिकरित्या डिझाईन केलेले फ्रॉम शीतल असे आउटफिट. आणि मेन म्हणजे आपला ह्यावेळेस जो रनवे होत आहे त्याची जी थीम आहे ती अतिशय युनिक आपण घेऊन आलो आहोत, ती म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट. म्हणजे तुमचे जे आउटफिट राहणार ते फक्त ब्लॅक अँड व्हाईटमध्येच राहणार. तर तो जो सिक्वेन्स राहणार तुमचा रनवेचा तो खूप सुंदर आणि प्रॉपर असा सेट राहणार. शिवाय त्यात आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत क्राऊन सर्टिफिकेट. आणि अजून नेक्स्ट डिटेल आमच्या भक्ती मॅम तुम्हाला देतील.
नक्कीच,
नेक्स्ट त्याचाच आहे की बेनिफिट आपल्याला जे किड्स आहेत, किड्ससाठी आपण स्पेशली एक्साइटिंग गिफ्ट्स आपण तिथे प्रोव्हाइड करणार आहेत. एक प्लॅटफॉर्म त्यांना दिलं जाणार आहे आणि वेगवेगळे अटायर की आपल्याला ते वेअर करता येणार आहेत आणि ते फक्त ऑनली ना ऑनली फक्त सिक्स नाईन्टी नाईनमध्ये. आणि तो पण सुद्धा फर्स्ट रनवे आपल्या बदलापूरमध्ये असेल आणि तो सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये ट्वेंटी सेव्हन एप्रिलला असणार आहे.
Thank you. तर पुन्हा एकदा सगळ्या बेनिफिटवरती आपण नजर टाकूया. सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये हा रनवेमध्ये तुम्ही एंट्री करू शकता. रनवे हा सत्तावीस एप्रिलला बदलापूरमध्येच होणार आहे. तर आता नेमके बेनिफिट्स काय आहे ते बघूया आपण. सगळ्यात पहिलं बेनिफिट म्हणजे जितके पण पार्टिसिपेट्स असतील त्यांच्यासाठी सर्टिफिकेट्स आहेत. त्यानंतर ट्रॉफी आपण सर्वांना देणार आहात.
ठीक आहे. तर ट्रॉफी आणि सर्टिफिकेट सर्वांनाच मिळणार आहे फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये. अजून काही बेनिफिट्स आहे, त्यापैकी एक आहे ग्रूमिंग. म्हणजे जर रनवेमध्ये तुम्ही पहिल्यांदाच पार्टिसिपेट करत असाल, अर्थातच बदलापूरमध्ये पहिल्यांदाच होतोय, त्यामुळे त्या रनवेमध्ये तुम्हाला कसं चालायचं, कसे ऍक्शन्स असणार आहे, याची सगळी काही प्रॅक्टिस तुम्हाला आधी करून घेण्यात येणार आहे. त्यालाच आपण ग्रूमिंग बोलतो. त्यानंतर आहे फोटो सेशन होणार आहे. तर प्रत्येकाचा सेपरेट फोटो सेशन आपण ठेवणार आहात.
येस येस आपण एक मिनिट.
स्टेजवरतीच होणार.
हा,
ॲक्च्युली आपली ह्यावेळची जी थीम जी अशी युनिक आहे, त्यामध्ये आपण त्यांना प्रत्येक मॉडेलचा जो आहे तो सेपरेट असा रील त्यांना प्रोव्हाइड करणार स्टेज वॉकिंगचा. शिवाय त्यांना पिक्सही देणार. आदल्या दिवशी त्यांचं ग्रुमिंग असणार आणि आपले जे आउटफिट आहे ते अबव सिक्स्टीन म्हणजे सोळा वर्षावरील जे आपले कंटेस्टंट असणार आहेत त्यांच्यासाठी आहे.
अगदी बरोबर. तर आउटफिट जे आहे फक्त जे सोळा वर्षांपेक्षा जास्त म्हणजे सोळा वर्षांच्या अबव आहेत त्यांच्यासाठीच आउटफिट आहे. जे लहान चिमुकले आहेत ते त्यांचे आउटफिट वेअर करून येऊ शकता. फक्त थीम थीम ठेवण्यात आलेली आहे इथे ब्लॅक आणि व्हाईट कलरचे ड्रेस तुम्हाला वेअर करायचे आहे. त्यानंतर लहान मुलांसाठी एक्साइटिंग असे गिफ्ट सुद्धा आहेत, मीडिया कव्हरेज आहे आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोटो आणि रील सुद्धा तुम्हाला सेपरेट मिळणार आहे. ज्या वेळेला तुम्ही रनवेमध्ये पार्टिसिपेट करत आहात तर ते एक रील आणि फोटो सुद्धा तुमच्याकडे आठवणीसाठी राहणार आहे. फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये हे सगळे बेनिफिट आहेत. त्याचबरोबर पाच तासाचा कार्यक्रम आहे तर स्नॅक्स वगैरे सुद्धा आपण देणार आहोत. तर कार्यक्रमाची वेळ टायमिंग कसं असणार आहे?
टायमिंग आपला पाच ते दहा आहे आणि आमची अपेक्षा तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट करावं. वेगळं युनिक थीम आहे आणि एन्जॉय करा एवढंच म्हणणं आहे.
फॅशन शो मध्ये अक्षरशः प्रचंड रिस्पॉन्स मिळाला होता आणि फॅशन शो अर्थातच सीझन टू लवकरच आपण घेऊन येऊ असं अपेक्षा करतोय. तर फॅशन शोच्या अगोदर जो आता हा रनवे होणार आहे तो सुद्धा अगदी धमाकेदार असणार आहे. छान असं स्टेज एक्सपिरियन्सही तुम्हाला येईल, तर तुम्ही सुद्धा याच्यामध्ये नक्कीच पार्टिसिपेट करू शकता. लास्ट डेट कशी असणार आहे एंट्रीची, काही ठरवलं आहे?
अजून
एंट्रीज तर आपल्या खूप होत आहेत. आता तीनच दिवस झाले ऍड टाकून, पण एंट्री खूप झाल्या आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट करा. लास्ट आपली डेट फिक्स नाहीये, पण आपण लिमिटेडच घेणार आहोत.
तर लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी एंट्रीज करायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर मेन्शन करणारच आहोत, तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. एज लिमिट आपण अर्थात काही ठेवलेली नाही, तर एज थ्री इयर्सच्या अबव, तर अगदीच चिमुकले नाही पण थ्री इयर्सच्या पेक्षा जे लहान मुलं आहेत, मुली आहेत त्यांनी नक्कीच पार्टिसिपेट करा.
थ्री इयर्स अबव three years above.
आणि एक कॉन्फिडन्स जर आपल्याला बिल्डअप करायचं असेल तर त्यांच्यासाठी एक छान संधी आहे. मागच्या वेळेस फॅशन शो मध्ये प्रचंड एंट्री झाल्या होत्या आणि जर तुम्हाला त्यावेळेला नंतर माहिती पडलं असेल तर आता रनवेमध्ये तुम्ही ती संधी चुकवू नका. आणि हो, नक्कीच.
अजून एक सांगायचं आणि अजून एक सांगायचं आहे की जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट असणार, ड्रेस डिझायनर असणार, तर तुम्ही तुमचे टॅलेंट तिथे शोकेस करू शकतात. मेकअप आर्टिस्ट तुमचा अतिशय सुंदर असा लुक तुमच्या मॉडेलला घेऊन तुम्ही तिथे प्रेझेंट करू शकतात.
तर ही सुद्धा एक छान थीम आपल्या इथे दिसलेली आहे. आपण भरपूर असे रील्सही बघतो इंस्टाग्रामवरती, ज्याच्यामध्ये मॉडेल्स म्हणजे मेकअप आर्टिस्ट त्यांच्या मॉडेलला प्रेझेंट करतात, तर ते सुद्धा बेनिफिट्स तुम्हाला यावेळेस मिळणार आहे. तशी सुद्धा एंट्री इथे स्वीकारली जाणार आहे. तर मग तुम्ही पण नक्कीच पार्टिसिपेट करा. लवकरात लवकर व्हिडिओ बघितला बघितला करा, कारण भरपूर एंट्री झाल्या तर सांगू शकत नाही एंट्रीज कधी क्लोज होतील ते. आणि स्मित फाउंडेशन तर्फे आयोजित करण्यात आलाय. तर यंदाच्या वेळेस स्मित फाउंडेशन आयोजित हा जो रनवे आहे तो सत्तावीस एप्रिलला होणार आहे. काहीच दिवस नाही राहिले, एक महिना राहिलेला आहे आता, एक ते दीड महिना. तर मग लवकरात लवकर संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर मेन्शन करूया. अजून काही आवाहन कराल बदलापूरकरांना?
बस तेवढंच, लवकर या, आम्ही वाट बघतोय.
आणि अटायर पण सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर आला तर तुमचे अटायर तुम्हाला Proper time आणि चॉईसमध्ये बुक करता येते.
Choice. Book करता येतील.
बरोबर. जे सिक्स्टीन प्लस असाल तुम्ही, सिक्स्टीन अबव असाल तर तुमच्या आवडीचा कॉस्ट्युम तुम्हाला सिलेक्ट करता येऊ शकतो. जर लवकर एंट्री आली तर होऊ शकतं की तो दुसरा कोणीतरी घेईल, त्यापेक्षा लवकर या. आणि ब्लॅक व्हाईट अशी छान धमाकेदार थीम आहे. पुन्हा एकदा एन्जॉय करा. आणि खरं तर एप्रिल म्हणजे मुलांना सुट्ट्या लागण्याचा टाइम असतो, तर अर्थात सगळेजण तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. मग भरपूर अशा एंट्रीज करा. बघत राहा आपले बदलापूर. काही क्युरीज असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहोत. प्रतिक्रिया सुद्धा तुमच्या नक्की कळवा. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. Thank you so much.
धन्यवाद.